झालं तुम्ही काय खायचं? चॉकलेट, बिस्किट, हा घरचं जेवण, हा ठीक आहे. हा कडधान्य खायची, हा फळं खायची, हा घरात बनवलेलं आईने खायचं, बाहेरचं खायचं. आता एक तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या, मी सांगतो तुमच्या वयाला फक्त, काय बाकी काय लय डोक्यावर घ्यायचं नाही. तीन गोष्टी काय करायच्या? करायच्या नाही करायचं काय सांगून जाणार नाही, जे करायचं तेवढं सांगतो. एक काय करायचं? चांगलं खायचं, भरपूर खायचं. किती खायचं? भरपूर चांगलं खायचं. दुसरं गोष्ट काय करायची? भरपूर खेळायचं. काय करायचं? काय खेळायचं? पण मोबाईलवर खेळायचं का मग कुठे खेळायचं? Very good. तुम्हाला एवढं छान मैदान मिळाले, तालुक्यात चांगलं आहे, सगळ्यात एक नंबरचं मैदान आहे जिल्हा परिषदचं, म्हणजे माझ्याकडे जेवढ्या शाळा आहेत त्या. हा, त्यामुळे भरपूर खेळायचं आणि सगळं खेळण्याचे साहित्य पण आहे सगळ्यात महत्वाचं. आणि तिसरं सगळ्यात महत्वाचं काय काम आहे तुमचं? व्हेरी गुड, न सांगता सांगितलं. या तीन गोष्टी तेवढं करायच्या. काय करायचं? एक नंबरला काय? हा, त्यानंतर त्या खाल्लेलं काय झालं पाहिजे? हा, आणि परत काय करायचं? एवढं सगळं झाल्या हे कधीपर्यंत लक्षात ठेवायचं? हो नाही नाही काय तर आहे, पण मोठं होईपर्यंत. हा, जोपर्यंत तुम्ही कोणतरी होत नाही, ह्या गोष्टी येऊन बसत नाही, तोपर्यंत ह्या तीन गोष्टी कंपल्सरी करायच्या. हा, त्यानंतर मग काय सांगायची गरज नाही. ते नवरा आणि बायको बरोबर करतात. हा, चालतं. म्हणजे बायको.